नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव प्रति 10 किलोप्रमाणे आणि आवक. सोमवार दिनांक 15/7/2024. कोबी 461 डागाची आवक होऊन बाजारभाव 100 ते 280 रुपये. वांगी 66 डागाची आवक होऊन बाजारभाव 100 ते 320 रुपये. स्वीटकॉर्न मका 403 डागाची आवक होऊन बाजारभाव 100 ते 220 रुपये. चवळी 98 डागाची आवक होऊन बाजारभाव 100 ते 525 रुपये. दुधी भोपळा 141 डागाची आवक होऊन बाजारभाव 100 ते 200 रुपये. भेंडी 121 डागाची आवक होऊन बाजारभाव 100 ते 380 रुपये. घोसाळी 3 डागाची आवक होऊन बाजारभाव 100 ते 200 रुपये. कारले 74 डागाची आवक होऊन बाजारभाव 100 ते 400 रुपये. काकडी 292 डागाची आवक होऊन बाजारभाव 100 ते 170 रुपये. मिरची 725 डागाची आवक होऊन बाजारभाव 200 ते 500 रुपये. शिमला मिरची, ढोबळी मिरची 247 डागांची आवक होऊन बाजारभाव 200 ते 400 रुपये. गवार 1876 डागाची आवक होऊन बाजारभाव 100 ते 650 रुपये. बीट 336 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 ते 267 रुपये. तोंडली 25 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 ते 400 रुपये. कैरी 1 डागाची आवक होऊन बाजारभाव 400 रुपये. फ्लॉवर 3143 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 ते 200 रुपये. शेवगा 5 डागांची आवक होऊन बाजारभाव 500 ते 800 रुपये. लिंबू 12 डागांची आवक होऊन बाजारभाव 300 ते 400 रुपये. आले 15 डागांची आवक होऊन बाजारभाव 200 ते 800 रुपये. भुईमुग शेंगा 374 डागाची आवक होऊन बाजारभाव 400 ते 751 रुपये. मका उदाडा 60 डागाची आवक होऊन बाजारभाव 130 ते 200 रुपये. घेवडा 72 डागाची आवक होऊन बाजारभाव 350 ते 700 रुपये. टोमॅटो 8 डागाची आवक होऊन बाजारभाव 300 ते 800 रुपये. फरशी 31 डागाची आवक होऊन बाजारभाव 200 ते 800 रुपये. दोडका 38 डागाची आवक होऊन बाजारभाव 100 ते 400 रुपये. अगोरा वांगी 1 डागाची आवक होऊन बाजारभाव 50 रुपये. चिवचिव वांगी 2 डागाची आवक होऊन बाजारभाव 100 रुपये. पापडी 8 डागाची आवक होऊन बाजारभाव 450 ते 600 रुपये. पावटा 6 डागाची आवक होऊन बाजारभाव 500 ते 751 रुपये. कांदा 48 डागाची आवक होऊन बाजारभाव 150 ते 310 रुपये.
डांगर भोपळा 60 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 ते 120 रुपये. रताळे 5 डागांची आवक होऊन बाजारभाव 200 ते 600 रुपये. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव प्रति 10 किलोप्रमाणे आहेत. धन्यवाद. जय जवान, जय किसान.